तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. महेंद्र थोरवे आक्रमकपणे जे आहे तटकऱ्यांना घेरतात, शह देतात, आक्रमकपणे बोलून त्यांचा आहे जो समाचार नेहमी रायगडच्या राजकारणामध्ये घेतला जातो, तालुक्याच्या राजकारणामध्ये महेंद्र थोरवे सुधाकर घारे असा संघर्ष आपण पाहतोय अनेक दिवसांपासून निवडणुकीच्या निमित्ताने. तो संघर्ष आता पुन्हा एकदा पेटणार आहे. मूळ मुद्दा असा आहे की आमदार ज्या पद्धतीने युद्धात लढतायत, आक्रमकपणे तट-, तटकऱ्यांना घेरतायत, मात्र शिंदेच्या शिवसेनेमध्ये काही त्यांचे शिलेदार आहेत, राजकीय नेते आहेत, मात्र ते कुठेही पो-, बोलताना आपली भूमिका मांडताना आपल्याला दिसून येत नाही. अनेकांशी मी संवाद साधला, आमदारांचं काम काय आहे, आमदार कशा पद्धतीने विकासाचे अजेंडा घेऊन जात आहे किंवा शिवसेनेची भूमिका काय, अनेकांशी मी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र काही राजकीय नेते आम्हाला राष्ट्रवादीशी पंगा घ्यायचा नाही, ते त्यांचं दोघांचं चाललंय, चालू द्या, आम्ही कशाला बोलायचे, अशी भूमिका शिंदेचे शिवसेनेतले काही नेते जे आहेत खाजगीत व्यक्त करता नाही. त्यामुळे आमदारांचा निधी पाहिजे, आमदारांचा फोन पाहिजे, आमदारांची मदत पाहिजे, आमदार आपल्या कामाला उपयोगी आला पाहिजे, अशी भूमिका शिंदेचे शिवसेना नेतृत्व किंवा कार्यकर्ते व्यक्त करतायत. मात्र आमदार जे आहेत युद्धात आक्रमकपणे लढताना दिसून येत आहेत, मात्र त्यांच्या मदतीला शिवसैनिकांनी ज्या पद्धतीने सोशल मीडियातून वार करायला पाहिजे होते राष्ट्रवादी काँग्रेसकडे, तशा पद्धतीने करताना आपल्याला दिसून येत नाही. त्यामुळे आमदारांनीच फक्त पंगा घ्यायचा का, मग बाकीचे शिवसैनिक काय करणार, असा सगळा प्रश्न जे आहे ते उपस्थित होताना दिसून येत आहे. त्यामुळे शिलेदार काय करतात थोरवेंचे, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. त्यामुळे संतोष भोईर जे आक्रमकपणे मुद्देसूद मांडत होते ते सुद्धा काही प्रमाणामध्ये नाराज आहे. शिवसेनेची त्यांनी भूमिका जी आहे ती अलिप्त घेताना दिसून येत आहे. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेमध्ये आक्रमक चेहरा, अभ्यासू चेहरा, घारेंना कोंडीत पकडण्यासाठी असा चेहरा नाही का? मग आक्रमकपणे कोण बोलणार? थोरवेंच्याच परिवारामध्ये तीन चार लोक आहेत, त्याच्या पलीकडे मग शिंदेच्या शिवसेनेत कोण नाही का? राष्ट्रवादीला सुधाकर घारेंना शह द्यायचा असेल, आक्रमकपणे सडेतोड बोलायचं असेल तर सक्षम नेतृत्व दोन नंबरची फळी उभा करावी लागेल. आणि मात्र जे आपण अनेक शिवसेनेच्या नेत्यांशी नेतृत्वाशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र काही जे पदावर बसलेले ते मात्र आम्हाला बोलायचं नाही, बोलताना दिसत नाही, आम्हाला भूमिका नाही, आमदारांचं ते घारेंचं चाललंय, आम्ही फक्त बघायचं राहायचंय. ही भूमिका जर शिलेदारांची असेल तर पक्षासाठी ती अडचणीत ठरेल आणि पक्षाला ती घातक ठरेल राज्याच्या राजकारणामध्ये, अर्थात तालुक्याच्या राजकारणामध्ये. मूळ मुद्दा असा आहे की आमदारांचे शिलेदार गप्प का? का फक्त आमदारांनीच युद्धामध्ये लढायचं, आक्रमकतेने पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करायचा, मात्र ज्यांच्या शिवसेनेसाठी ते आक्रमक भूमिका बजावतायत अशा लोकांसाठी ते काय कर, अ, शिवसैनिक काय आमदारांसाठी किती मदत करतायत, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे आमदारांचे शिलेदार काय करतायत हाच मुद्दा होता. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.